विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीमुळे झाले शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. 4 एकर शेतीतील ऊस जळून झाला खाक. कामठी तालुक्यातील गुमथळा गावातील शेतकरी हरिश्चंद्र किसन माळदे यांच्या 4 एकर शेतीतील कापणीला आलेला ऊस विद्युत कंपनीच्या हलगर्जीमुळे जळून खाक झाला. शेतकरी हरिश्चंद्र माळदे यांनी विद्युत वितरण कंपनीकडे नुकसानाची भरपाई मागितली. गेल्या एक वर्षापासनं विद्युत वितरण कंपनी मौदा येथील कार्यालयात लिखित व तोंडी तक्रार दिली. मोडकीस आलेल्या खांबामुळे पिकाचे नुकसान होईल असे त्यांनी बजावले होते. अधिकारी व कर्मचारी यांनी शेतात येऊन पाहणी करून नवीन खांब बसवून देण्याचे आश्वासन दिले, पण कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न केल्यामुळे आज शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले. विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीमुळे झाले शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. 4 एकर शेतीतील ऊस जळून झाला खाक.
माझे नाव हरिश्चंद्र किसनजी माळोदे, मुक्काम पोस्ट गुंथळा, तालुका कामठी, जिल्हा nagpur. मी या सदर शेतामध्ये जळालेल्या ऊसाच्या शेतामध्ये उभा आहे. माझ्या स्वमालकीच्या शेतामध्ये मागील वर्षी ऊस या पिकाची लागवड केली होती. ह्याच शेतामधून विद्युत महामंडळाचा इलेक्ट्रिक खांबाची लाईन गेलेली आहे. तो इलेक्ट्रिक खांब मोडकळीस आलेला होता. त्याच्या दुरुस्तीसाठी मी गेल्या मागील 1-1.5 वर्षापासून विद्युत महामंडळाला कित्येकदा तोंडी व लेखी अर्ज केले, दुरुस्तीसाठी लेखी अर्ज केले, पण त्यांनी त्याच्यामध्ये काही दुरुस्ती केली नाही. त्यामुळे माझे शेत काल दिनांक 18/4
18 18/2 18/2
18/2/2024 रोजी माझ्या शेताला इलेक्ट्रिक पोलाच्या झोल पडलेल्या तारामधून स्पार्किंग पूर्ण ऊसाचे शेतीचे जळून माझ्या पूर्ण ऊसाचे शेत जळाले. त्यामुळे माझे आर्थिक नुकसान झाले. ह्या सर्व बाबी पूर्णतः विद्युत महामंडळ जिम्मेदार आहे. त्यांच्या निष्काळजीपणामुळे माझ्या ह्या ऊस पिकाच्या शेतीचे पूर्णतः नुकसान झालेले आहे व आधीच नैसर्गिक आपत्ती व त्यामध्ये पुन्हा ह्या झालेल्या दुर्दैवी घटनेमुळे माझे फार मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. मला यासाठी शासनाकडून अथवा विद्युत महामंडळाकडून नुकसान भरपाई न भेटल्यास मला आत्महत्येशिवाय दुसरा मार्ग उरणार नाही. तरी माझी सर्वांना विनंती आहे की याबाबत मला न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी मला मदत करावी.
व्हिडिओ करून देतो.
बंद हो.
नाही पेटू दे ना, पेटलेला आहे ना तो ऊस, पेटला आहे ना तो पुरा ऊस पेटला आहे.